Solapur महापालिकेच्या वतीने संपन्न झाली तिरंगा सायकल रॅली.
या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच सोलापुरातील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
Solapur महापालिका आणि royal riders cycling association Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने हर घर तिरंगा तिरंगा सायकल रॅलीचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. सकाळी सहा वाजता Solapur महापालिकेच्या प्रांगणातून या रॅलीला सुरुवात झाली. लोकांमध्ये राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे, देशभक्तीची भावना जागृत करणे आणि राष्ट्रध्वजासोबत वैयक्तिक बंध निर्माण करणे या उद्देशाने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेला राज्यभर उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून सोलापूरकरांनीही या रॅलीला मोठ्या संख्येने सहभागी होऊन राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, स्वप्नील सोनलकर हे उपस्थित होते. रॉयल रायडर्स सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष अभिनय भावठाणकर यांच्या नेतृत्वाखाली अनेक सायकल प्रेमींनी या रॅलीत सहभाग घेतला. शहरातील महानगरपालिकापासून रॅलीची सुरुवात होऊन भैया चौक, शिवाजी चौक, नवी पेठ, लकी चौक, हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक व महानगरपालिकेमध्ये समारोप करण्यात आला.
लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. तीनशे पासष्ट दिवसांसाठी एक लाख रुपये गुंतवा व मुदती अंती एक लाख दहा हजार पाचशे सोळा रुपये मिळवा. एक लाख रुपये गुंतवा व एकशे ऐंशी दिवसांनी एक लाख पाच हजार चोपन्न रुपये मिळवा. एक वर्षासाठी एक लाख रुपये गुंतवा व दरमहा आठशे सव्वीस रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय सात अ नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच बारा शून्य दोन अठ्याहत्तर.